डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कॅम्पसमध्ये यापुढे विद्यापीठ प्रशासनाच्या परवानगीशिवाय आंदोलन करता येणार नाही. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारींच्या आदेशाने प्रभारी कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी शुक्रवारी परिपत्रक काढले आहे. परवानगीशिवाय बैठक जर घेतली तर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
आंबेडकरी विद्यार्थी संघटनांनी चौदा फेब्रुवारीला कुलगुरूंच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. व्हॅलेंटाईन डेला विरोधासाठी आलेल्या टोळ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले. कुलगुरूंच्या आदेशाने पुढे टोळ्यांच्या विरोधात आणि विद्यार्थी कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. नंतर सत्तावीस फेब्रुवारीला आंदोलनाच्या इशाऱ्यासाठी गुरुवारी विद्यार्थ्यांनी बैठक घेतली. त्यामुळे कुलगुरूंनी मुख्य परिसरासह इतर ठिकाणी बैठक घेणे आंदोलनापूर्वी प्रशासनाची परवानगी घेणे बंधनकारक केले. तसेच आंदोलन केले तर कायदेशीर कारवाई केली जाईल, असे या आदेशात सांगण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.